हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी चार वाट्या घेतलेल्या आहेत आणि ह्या चार वाट्यांमध्ये आपल्याला थोडं थोडं तेल टाकून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. बघा मैत्रिणींनो, खूप छान रेसिपी आणि झटपट होणारी आहे आणि तेवढीच टेस्टी पण होणारी आहे. तर तुम्ही ही पाहता क्षणी करायला घ्यासान अशी रेसिपी ही. तर हे वाट्यांना आपल्याला बोटाच्या साहाय्याने बघा असं तेल पसरून घ्यायचे सर्व, पाहू शकता तुम्ही. छान असं मी वाट्यांना तेल लावून घेते. तर चारही वाट्यांना आपलं तेल लावून घेत झालेलं आहे बघा. त्यानंतर आपल्याला काय करायचं इथे प्रत्येक वाटीमध्ये एक एक अंडा आपल्याला फोडून घ्यायचे. मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय कमेंट करून नक्कीच सांगा. छान छान कमेंट करा. तर अशा पद्धतीने आपल्याला चारही वाट्यांमध्ये अंडं फोडून घ्यायचे बघा. आपल्याला हे पसरायचं नाही काय नाही, असं आलाद्री सोडून द्यायचे अंडं वाटीमध्ये. आपण अशी उकडून पण अंडी रेसिपी ही बनवू शकतो, पण आपल्याला ह्या वाट्यांमध्ये बनवून मी तुम्हाला दाखवणार आहे आज. तर त्यानंतर आपल्याला काय करायचे, थोडं थोडं मीठ आपल्याला टाकून घ्यायचे अंड्यावर, अगदी थोडं थोडं टाकायचे अशा पद्धतीने, पाहू शकता तुम्ही. मैत्रिणींनो, अंड्याचे पण भरपूर प्रकार आहे. कोणी सुकी भाजी बनवतं, कोणी पातळ रस्सा करतं उकडून अंड्याचं, म्हणजे भरपूर प्रकार आहेत काय काय आपण बनवू शकतो. पण अशा पद्धतीने तुम्ही नक्की रेसिपी करून पहा. पाहू शकता मी सर्व अंड्यावर मीठ टाकून घेतलेले आहे. तर इथे मी पातेलं घेतलेलं आणि त्या पातेल्यामध्ये पाणी टाकून वरती चाळण ठेवलेली आहे. पाणी आपलं गरम छान उकळी आलेली आहे. त्यानंतरच आपल्याला वाट्या ह्या चाळणीवर ठेवून घ्यायच्यात बघा अशा पद्धतीने. चारही वाट्या मी ठेवून घेणार आहे. वाट्या माझ्याकडे मोठ्या आहेत, ह्या तुमच्या जर छोट्या वाट्या असेल तर एकदम आरामशीर चाळणीमध्ये व्यवस्थित बसतात. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचे, वरून झाकण ठेवायचे, वाफ जरा पण गेली नाही पाहिजे ना, असं झाकण ठेवा.
आणि एक पाच मिनटं ठेवायचे. आणि त्यानंतर आपल्याला इथे बघा साहित्य मी घेतलेले आहे. एक टमाटा घेतला आहे, कांदा घेतला आहे, खोबरं घेतलं आहे, लसूण घेतलं आहे, अद्रकचा एक तुकडा घेतला आहे आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर आपल्याला हे काय करायचं आहे, असं जरा मोठं मोठंच चिरून घ्यायचं आहे, बारीक नाही चिरायचं. आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यातून वाटण करून घ्यायचं आहे ह्याचं, त्याच्यामुळं आपल्याला जाडं जाडच कापून घ्यायचं आहे हे कांदा टमाटा. आपण कच्चं वाटण करणार आहे मैत्रिणींनो. आणि तुम्हाला जर वाटलं मसाला भाजून करायचे तर तुम्ही भाजून पण करू शकता, पण कच्चं वाटण टाकून आपल्याला तेलावर ह्यो मसाला छान परतून घ्यायचा आहे. खूप छान टेस्ट येते भाजीला मैत्रिणींनो. अशा पद्धतीने तुम्ही एकदा ट्राय करून बघा. पाहू शकता कांदा आणि टमाटा आपल्याला आपला कापून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे खोबरं बघा मी घेतलेलं आहे, तर खोबऱ्याचे पण आपल्याला बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत बघा. जेवढी भाजी करायची तुम्हाला कमी जास्त तेवढं तुम्ही साहित्य इथे वाढवू शकता, कमी करू शकता. खूप टेस्टी होती मैत्रिणींनो ही भाजी, तुम्ही एकदा नक्कीच करून पहा. तर पाहू शकता खोबरं आपलं बारीक तुकडे करून झालेले आहेत कापून म्हणजे. त्यानंतर आपल्याला काय करायचे बघा, इथे अद्रक पण आपल्याला असं पातळ पातळ चिरून घ्यायचे असं. तुम्ही किसून पण ह्याच्यामध्ये टाकू शकता किंवा असं पातळ चिरून पण टाकू शकता. तर हे सर्व आपल्याला काय करायचं आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे. थोडंसं अद्रक जर कुठं खराब जर दिसलं तर ते तुकडा तो काढून घ्यायचा आहे. तर आपण हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. मैत्रिणींनो मी एवढंच साहित्य घेतलेले आहे, तुम्हाला जर अजून काय वाटत असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण एवढ्या साहित्यामध्ये पण भाजी खूप टेस्टी होती. त्यानंतर इथे कोथिंबीर आपल्याला एकदम बारीक चिरून घ्यायची बघा. आणि तुम्ही ही भाजी अंड्याची तुम्ही कशी बनवता ते मला कमेंट करून नक्कीच सांगा, तुमची कशी पद्धत आहे. आणि माझं ह्याच्यामध्ये काय थोडंफार असं चुकलं तर मला तुम्ही सांगू शकता, ताई असं नाही असं तसं बोलू शकता. तर कोथिंबीर चिरून झालेली आहे, तर अर्धी कोथिंबीर आपल्याला वाटणामध्ये टाकून घ्यायची आणि अर्धी आपल्याला फोडणीसाठी ठेवायची आहे बघा.
तर हे छान आपण वाटून घेऊया मिक्सरला. तर पाहू शकता मैत्रिणींनो, छान बारीक मसाला वाटून घेतलेला आहे मी. आता हे साईडला ठेवून आपण इकडं अंडी आपली उकडल्यात का ती बघायच्यात आपल्याला झाकण खोलून. गरम आहे, गरम गरममध्ये हात लावू नका, सुरीच्या सहाय्याने आपण पाहू शकतो असं. तर सर्व अंडी आपली छान उकडलेत बघा ही. ती काढून घ्यायच्यात. थंड झाल्याच्या नंतर आपल्याला अशा सुरीने साईडने हे करून अंड काढून घ्यायचे, सहज निघतं मैत्रिणींनो. मैत्रिणींनो, चॅनल कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला बघत पाहू शकता. सहज आपलं अंड सुरीच्या साहाय्याने छान निघाले, असं चिटकत नाही काय नाही बिलकुल पण. मैत्रिणींनो, काय म्हणजे अशी काय काय लोक कमेंट करतात की ताई तुम्ही चिरण्यात खूप वेळ घालवता, सगळं चिरून झाल्यावर दाखवायचं. पण काय काय लोकांना पण म्हणजे असं कळत नाही ना, काय काय लेडीज लोकांना नवीन असतात त्यांना पण समजलं पाहिजे ना. म्हणून मी सर्व व्यवस्थित तुम्हाला व्हिडिओ माझं संपूर्ण हे करून दाखवते. तर बघू शकता हे पण आपलं चारी पण अंडीचे काढून झालेत वाटीत वाटीतली. तर आता रेसिपी का वळूया. इथे गॅसवर मी कढई ठेवलेली आहे बघा. कढई छान गरम झाल्याच्या नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये दीड पळी तेल टाकून घ्यायचे. तेल तुमच्या अंदाजे कमी जास्त तुम्ही करू शकता, कोणाला जास्त कमी लागतं त्याप्रमाणे तुम्ही तेल टाकू शकता. त्यानंतर आपल्याला काय करायचे, तेल गरम झालं ना थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची बघा तेलावर. आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये जो मी मसाला वाटून घेतला होता, खोबरं, कांदा, लसूण आणि कोथिंबीर, अद्रक, ते ह्याच्यामध्ये तेलावर आपल्याला सोडून द्यायचे. आणि हो मसाला आपल्याला एक दोन मिनटं छान परतून घ्यायचं आहे तेलावर बघा. चांगलं तेल सुटस्तवर परतायचं आहे, म्हणजे कच्चा पाणा त्याचा निघून जातो.
मैत्रिणींनो, हे उलट ही रेसिपी आहे ना एवढी भारी आहे ना, खूप छान. आणि मसाल्याला कसं आपण मसाला भाजतो, त्यानंतर मग हे करतो, वाट वाटायचा, मग परत तो तेलावर परतायचा, त्याला वेळ खूप जातो. आणि जर तुम्ही असा कच्चा मसाला वाटला ना आणि नंतर त्यानंतर आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचं आहे, त्याला एवढा टाईम लागत नाही. पाहू शकता एक दोन मिनटं आपल्याला हे मसाला तेलावर छान परतून घ्यायचा आहे. मध्ये मध्ये असं मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला इथे मसाले टाकून घ्यायचे आहेत बघा. मसाला आपला छान परतल्याच्या नंतर इथे ग्रेव्हीचा मसाला मी दोन चमचे घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे, कांदा मसाला दोन चमचे घेतलेला आहे आणि चिकन कि चिकन किचन किंग मसाला एक चमचा घेतलेला आहे. हे सर्व मसाले आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचेत. तर थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे ह्याच्यात आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये हे करून, आणि हे मसाला छान परतून घ्यायचा आहे बघा. खूप छान ग्रेव्ही होती मैत्रिणींनो. आणि हे पण आपल्याला एक दोन मिनटं छान तेलावर परतून घ्यायचे मसाला ह्यो. तर छान आपला मसाला बघा तेलावर परतला गेलेला आहे, तेल सुटलंय छान मस्त. तर त्यानंतर आपल्याला इथे लागण असंच पाणी आपल्याला जेवढी भाजी करायची तेवढंच आपल्याला पाणी ह्याच्यामध्ये ॲड करायचे, जास्त पातळ रस्सा नाही करायचा ह्यो. पाणी टाकून झाल्याच्यानंतर एकदा परत मिक्स करून घ्यायचे पळीच्या साहाय्याने, चमच्यानी. खूप छान तरी आली आहे बघा मैत्रिणींनो आपल्या भाजीला, पाहू शकता तुम्ही. खायला पण एवढी टेस्टी ही भाजी लागते ना, खूप मस्त. भातासोबत, भाकरीसोबत, तुम्ही कशासोबत पण खाऊ शकता, चपातीसोबत. आणि त्यानंतर आपल्याला इथे काय करायचं आहे बघा, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. भाजीला आपल्या छान मस्त उकळी आलेली आहे बघा. एक मिनटं भाजी ही उकळी चांगली येऊन द्यायची, त्याच्यानंतरच आपल्याला पुढे काय करायचे मी दाखवते तुम्हाला.
मीठ टाकून झाल्याच्यानंतर परत एकदा चमच्याने छान ही भाजी मिक्स करून घ्यायची. आणि त्यानंतर आपल्याला इथे मी जी अंडी उकडून घेतली होती ती अंडी आपल्याला ह्या मसाल्यात रश्श्यामध्ये सोडून द्यायच्यात बघा. आणि हे मिक्स करून घ्यायचे जरा. ह्या अंड्यांना पण आतमध्ये मसाला ह्याच्यामध्ये जातो मैत्रिणींनो. त्यानंतर थोडी कोथिंबीर आपल्याला वरून टाकायची आहे बघा. मस्त अशी आपल्या अंड्याची ही रेसिपी झालेली आहे मैत्रिणींनो. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय, कोणत्या गावातून शहरातून पाहताय ते पण मला कमेंट करून सांगा. आणि काही तुमचे माझं काही थोडंसं या रेसिपीमध्ये थोडंफार चुकलं असेल तर ते पण मला सांगा. मी दुसऱ्या वेळेस तुम्हाला असं वेगळ्या पद्धतीने थोडी दाखवीन. तर ह्या अंड्याची रेसिपी आपली झालेली आहे. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय मैत्रिणींनो.